Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. राज्य शासनाच्या आदेशानुसार राज्यातील दहा आयएएस अधिकाऱ्यांच्या बदल्या. पहिली जयश्री भोज यांची महा I T येथून अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. दुसरी साताऱ्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुट्टी यांची Pune येथे जिल्हाधिकारी म्हणून बदली झाली आहे. तिसरी विनिता वेद सिंगल, प्रधान सचिव कामगार यांची प्रधान सचिव पर्यावरण म्हणून नियुक्ती झाली आहे. चौथी I A Kundan, A C S school education प्रधान सचिव कामगार म्हणून नियुक्ती झाली आहे. पाचवी मिलिंद म्हैसकर, अपर मुख्य सचिव वने आणि महसूल. सहावी Venugopal Reddy, A C S forest, A C S higher आणि टेक एज्युकेशन. सात नंबरला निपुण विनायक, रुसा सचिव पब हेल्थ. आठवी संतोष पाटील, सीईओ जिल्हा परिषद Pune यांचे जिल्हाधिकारी सातारा. नववे हर्षदीप कांबळे, प्रधान सचिव सामाजिक न्याय. तर दहावे विकासचंद्र रस्तोगी, प्रधान सचिव उच्च व तंत्र शिक्षण, प्रधान सचिव कृषी म्हणून नियुक्ती झाली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि